आज सकाळची सुरुवात छान अशा मॉर्निंग वॉकनी झाली. आतापर्यंत पावसाळा सुरू होता, त्यामुळे वॉकिंगला जाणं काही शक्य होत नव्हतं, पण आता रेग्युलर मी वॉकिंगला जाणार आहे. तिकडनं आली आणि लगेचच मग फ्रेश वगैरे झाली आणि आता लागणार आहे मुलांच्या टिफिनसाठी, कारण की सकाळची पहिली प्रायोरिटी ते मुलांचं टिफिनच असते. तर इथे सिंपल अशी भेंडीची भाजी बनवलेली आहे, लसणाच्या किडल्या वगैरे टाकून ना ही भाजी खरंच खूप छान लागते. त्यानंतर एका साईडला मी कणिकसुद्धा भिजवून घेतली, कारण की मुलांचं टिफिन हा वेळेतही होणं तेवढंच गरजेचं आहे, त्यामुळे पटकन असं पटापट करावं लागते, 1-2 मिनटं इकडे तिकडे होता कामा नये त्यासाठी. तर इथे आता टिफिन वगैरे रेडी झाले आणि मुलांना ना त्यांनीच रेडी केलेलं होतं, त्यामुळे माझं टिफिन जे आहे ते निवांत मी शूट घेत घेत करत असते. तर आता मुलंही शाळेत गेले आणि मुलं शाळेत गेल्यानंतरचा जो काही टास्क असतो तो म्हणजे 15 ते 20 मिनटं स्वतःसाठी, तोही चहा घेत घेत मस्त बसायचं आणि त्यानंतर ना थोडंफार नाश्ता वगैरे काही करायचा असेल किंवा एखादी पोळी खायची असेल तीही खाऊन घेते आणि मग नंतर बाकीचे काम.